खामगावच्या बाजारात आमच्या बुलढाण्याचा एक माणूस सोयाबीन विकायला आला. 50,000 रुपयाची त्या म्हाताऱ्या माणसानं सोयाबीन विकली आणि बस स्टँडवर त्याचा खिसा हाणला. तो माणूस रडत बसला. सगळी गर्दी जमा झाली. कस काय झालं, कस काय झालं, कुणीकडे चोर गेला, चोर इकडे गेला, चोर तिकडे गेला. एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला आणि त्या माणसानं 500 रुपये काढून त्या शेतकऱ्याला दिले आणि सांगितलं, हे भाड्याला ठेव, जेवायला ठेव आणि माझा मोबाईल नंबर घ्या काका, आणि काही अडचण असली तर मला फोन करा. म्हातारा माणसाला बरं वाटलं. त्याला वाटलं जेवायची सोय झाली, भाड्याची सोय झाली. घरी गेला, म्हातारीला सांगितलं, आपल्या दोघांची मेहनत पूर्ण वाया गेली. वर्षभर आपण दोघांनी शेतात केलेली मेहनत वाया गेली. चोरानं 50,000 रुपये खिशातले चोरून नेले खामगावच्या बस स्टँडवर. पण एक देव माणूस मला भेटला, त्या माणसानं मला खिशातले 500 रुपये काढून दिले. माझं जेवण झालं आणि मी घरापर्यंत येऊ शकलो नाही, तर मला पायी यावं लागलं असतं. त्या माणसाला आपल्या घरी आपल्याला जेवायला बोलवायचं आहे असं त्या म्हाताऱ्यानं म्हातारीला सांगितलं. आणि 4 दिवसानं त्या म्हाताऱ्याला कळलं, ज्यानं भाड्याला 500 रुपये दिले होते त्यानंच 50,000नं खिसा हाणला होता. ताई, आमच्या सोयाबीनवर यानं दरोडा घातला, आमच्या कापसावर दरोडा घातला आणि त्याच्यातले 1,500 काढून तुम्हाला दिले. बरोबर आहे का? तसा धंदा हा सुरू आहे. म्हणजे लाखानं हाणायचं आणि 1,500 बहिणीला द्यायचं. मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही म्हणून आमदारा खासदाराचे पगार थांबले का?